पालकांनो, आपल्या मुली अलीकडच्या काळामध्ये खूप लवकर वयात येऊ लागल्या आहेत आणि ह्यामुळेच आपण सगळेजण अगदी ॲलर्ट झालो आहोत. मुलींमध्ये होणाऱ्या शारीरिक बदलांबरोबरच त्यांना त्याबद्दल सजग करण्याबरोबरच आपण त्यांना मानसिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्यासुद्धा सजग करण्याची गरज आहे. म्हणून तुमच्या मुलींना या रोजच्या आयुष्यामध्ये जगत असताना काही गोष्टी जरूर सांगा. मुलींना म्हणावं की हे मान्य आहे की तुमच्यावरती पिअर प्रेशरचं दडपण आहे, पण अशा ग्रुपमध्ये राहू नका जिथे तुमची किंमत नाही. अशा मैत्रिणींची संगत सोबत असून देऊ नका की ज्यामध्ये तुम्हाला बदलावं लागेल, ज्यामध्ये तुमची किंमत तुम्ही कमी करत जाल. चुकीच्या गोष्टी आपल्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये तयार होत आहेत, त्या त्या गोष्टींना बळी पडत आहेत हे दिसत असूनही जर तुम्ही त्या मुलींबरोबर वाहवत गेलात तर तुमचं भविष्य हे काही खरं नाही, ते अंधकारमयच होणार आहे. तेव्हा जिथे तुमची किंमत असेल, जिथे तुम्हाला लोकांसाठी बदलावं लागत नसेल, अशाच ग्रुपमधल्या मैत्रिणींची निवड करा. मुलींची जी स्वप्न असतात ना, ती सतत त्यांना जिवंत ठेवण्याची संधी देणं हे पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्यांच्या पंखात इतकं बळ द्या की त्यांनी जी स्वप्न पाहिली आहे ती सत्यात उतरवण्यासाठी म्हणून आपला पाठिंबा, आपला सपोर्ट सतत त्यांना मिळेल. त्यांना असं सांगा की तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये अशाच लोकांची मदत घ्या की जे तुम्हाला तुमच्या भविष्याची स्वप्न पूर्ण करण्याकरता मदत करतील. मुलींना हे नेहमी सांगा की स्त्रीच्या आयुष्यामध्ये तिने स्वावलंबी होणं हे खूप आवश्यक आहे. मुलींनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं हे त्याहीपेक्षा अधिक गरजेचं आहे, कारण त्यावरच तिच्या स्वतःच्या अस्तित्वाचा पाया आणि त्याची इमारत उभी राहणार असते. म्हणून कधीही तडजोड करायची नाही आहे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याची गरज आहे. पालकांनो, मुलींचं हे वय खूप नाजूक, खूप हळूवार आणि चटकन पाय घसरू शकतो असं असणार आहे. याचा अर्थ मुलांचं नसतं असं अजिबात नाही, पण मुली या कोमल असतात, हळूवार असतात, संवेदनशील असतात. त्यांना तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या मार्गदर्शनाची, तुमच्या असण्याची, तुमच्या अस्तित्वाची खूप गरज असते. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण नेहमी इथे आहोत याची जाणीव त्यांना करून द्या. त्यांची जी गरज आहे त्यावेळेला तुमची माया, तुमचं प्रेम, तुमचं मार्गदर्शन, तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य असू द्या. एकदा एक छोटीशी मुलगी आपल्या वडिलांबरोबर सर्कस पाहायला गेली होती. सर्कस संपल्यानंतर तिच्या वडिलांनी तिला असं विचारलं की बाळा, या सर्कसमधला सगळ्यात आवडला कुठला खेळ तुला, सगळ्यात जास्त कोणता खेळ आवडला? तेव्हा ती म्हणाली की या तंबूच्या अगदी वरती उंचच उंच जे झोके बांधले आहेत त्या नुसत्या दोरीच्या आणि लाकडाच्या झोक्यावरनं या सर्कसमधल्या सुंदरी इकडच्या झोक्यावरनं तिकडच्या झोक्यावरती जातात आणि तिकडच्या झोक्यावरनं इकडच्या झोक्यावर येतात.
मग ते म्हणाले की तुला भीती नाही वाटली हा खेळ पाहून? तर ती मुलगी असं म्हणाली की त्या मुलींना या झोक्यावरून त्या झोक्यावर जाताना मध्ये एक जण पकडतो आणि तो आधार देतो, त्यामुळे त्या मुलींना खात्री असते की आपण खाली पडणार नाही. बाबा, मलाही माहीत आहे की मी आयुष्यामध्ये कुठलंही धाडस केलं तर त्यावेळेला जर मला कुठल्या प्रकारची असुरक्षितता असेल तर त्यावेळेला तू मला सहज झेलून घेशील. त्या मुलीच्या मनामध्ये आपल्या पालकांबद्दल असलेला हा विश्वास, आपल्या बाबाबद्दल असलेला हा विश्वास, असाच विश्वास आई आणि बाबा दोघांनीही तुमच्या मुलींना द्या आणि या वयामधल्या मुलींना जरूर हे सांगा की तुला जेव्हाही गरज असेल तेव्हा आम्ही आहोत. कोणतीही गोष्ट तू आमच्याशी शेअर करू शकतेस. कुठेही चूक झाली असली तरी आमचा सपोर्ट तुला नेहमी असणार आहे. त्यातून बाहेर काढण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्यासाठी आहोत. म्हणजे मुलींना जे घरामध्ये एक पाठिंब्याचं, सहकार्याचं वातावरण मिळेल त्यामुळे मुली चुकण्याची क्षमता किंवा शक्यता ही खूप कमी असेल. धन्यवाद.